Las Vegas.
Yes, okay. तर मॅम, आपल्या सर्व पार्टिसिपंटला आपला अनुभव इथे ऐकायचा आहे की आज आपण किती दिवसापासून या परिवारासोबत आहात आणि आपण स्वतः काय बदल अनुभवलाय?
मी पाठीमागं खूप जाड होते, तर त्यानंतर माझं वजन होतं एटी किलो. आमचे great coach Surekha Santosh Chavan, Mohan sir हे माझे ग्रेट कोच आहे. आणि मला एक्सरसाइज करायला टाइम नव्हतं भेटत, तर त्यानंतर ऑनलाईन ही सिस्टम खूप छान वाटली मला. मग मी थोडे दिवस जॉईन केला आणि माझं त्यावेळेस सात के जी फॅट लॉस झालं होतं.
Very nice ma'am. या परिवारासोबत जॉईन करत असताना इतके चॅलेंजेस आहेत तुम्हाला, कारण तेरा तासाने तुम्ही भारतापेक्षा पुढे आहात. इथे आता आम्ही संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आमच्याकडे आणि तुमच्याकडे सकाळचे सहा वाजले असतील.
हो सर.
येस, मग कसं मॅनेज होतंय? आता ही संध्याकाळची वेळ आहे, तुमची सकाळची वेळ आहे, कशा प्रकारे तुम्ही वेळ मॅनेज करता?
खूप कठीण आहे, पण मी आता इंडियामध्ये आले होते, तर तिथं आईचं प्रेम, बहिणीचं प्रेम एवढं भेटलं की खाऊन खाऊन नुसती अशी सुजले होते, चालता पण येत नव्हतं. दीड दोन महिने राहिले तिथे, खूप जाड झाले होते, मला श्वास घ्यायला तकलीफ होत होती. आता जस्ट आठच दिवसामध्ये मी सहा किलो वजन कमी केलं सर. परत join.
Wow, very nice. Sir ma'am, कशा प्रकारे फॉलो करता आपण ते? आपलं दिवसभराचं काम कसं चालतं आणि तुम्ही फॉलो कसं करता?
तर खूप कठीण आहे, पण तरी मी ट्राय करते. चार वाजता उठते, चार ते पाच टिफिन बनवते, हजबंड जातात सहा वाजता, मग पाच ते सहा एक्सरसाइज करते, मग मुलांना घेऊन जाते आठला स्कूलला. मग माझं माझा पण जॉब आहे, मग मी जॉबवर पण जाते नऊ वाजता. मग नऊ ते तीन वाजेपर्यंत जॉब करते, मग परत मुलांना घेऊन येते, जेवण बनवते. खूप हे टाईट आहे स्केड्यूल, पण तरी पण मी करते सगळं मॅनेज, कारण वेट
एवढं सर्व एवढं सर्व काम करता, मग तेवढं काम करताना वजन कमी होत नाही का? एक्सरसाइजची काय गरज आहे?
<laughs> नाही होत सर. आता ड्रायव्हिंग करायची असते, बसून असतं कामावर, जास्त असं हेवी काम नसतं, बसून असतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी इंडियाला जाऊन आले, तिथं मला माहिती होतं मी जाऊन आपली फॅमिली जॉईन करणार आहे, म्हणून मी पोटभर जे इथे भेटत नाही तेवढं खाल्लं तिथे जाऊन मनसोक्त. मला माहिती होतं, मला कॉन्फिडन्स होता माझ्यावर की मी जाऊन फॅट लॉस करणार, म्हणून मी जे वाटेल ते खाल्लं तिथं, जे इथं भेटतच नाही.
येस येस या परिवाराचा तोच कॉन्फिडन्स आहे की येस, आपल्याला बेटर वे माहिती आहे, आपण कुठल्या पद्धतीने वजन कमी करू शकतो आणि ते टिकून कसं ठेवू शकतोय हे आपल्याला परिपूर्ण माहिती आहे. कारण गेली दोन वर्ष आपण या दोन अडीच वर्ष झाली या परिवारासोबत आहात आणि खूप छान बेटर रिझल्ट मिळवलेला आहे, तो टिकवता येतोय.
हो सर.
फक्त त्याच्याविषयी माहिती असणं गरजेचं आहे. आणि खूप छान मॅडम, एवढ्या धावपळीतून सर्व स्वतःचं काम सांभाळत, घर सांभाळत, युएसए मधून, अमेरिकेतून आपल्या वेळ सुद्धा वेगळी असताना आज आपण सूर्य मावळतोय, संध्याकाळचं आपण वर्कआउट करतोय, परंतु मॅडमकडे सकाळचे साडे सव्वा सहा वाजले असतील साधारणतः, सहा वीसच्या आसपास टाइम असेल मॅडम तुमच्याकडे. किती आहे?
हो सर.
सहा किंवा सहा पाच?
Ma'am, what is the, that in your glass?
आता सहा सहा
What is you taking?
माझं nutrition mango shake.
And uh, what is the role of that nutrition?
तर हे ज्यावेळेस पिते, मी घेते, मला दिवसभर खूप एनर्जेटिक फील होतं. मला जेवणची पण आठवण येत नाही की मला भूक लागली आहे. ज्यावेळेस हे घेते ना, मला कशाचीच गरज नाही वाटत आहे. खूप एनर्जी फील होतं मला. तर मला असं वाटतं हा सकस संतुलित आहार घेतल्यामुळं मी माझी मला स्ट्रॉंग फील करते.
येस मॅम, तुम्ही आता सोबत जाताना कुठले फ्लेवर घेऊन गेलात जास्त करून?
So, so
मी मँगो, जस्ट मँगो होता ना प्लेन, तो घेऊन आले, कारण माझ्या इथं जो भेटतो ना तो मँगो आणि पायनॅपल मिक्स भेटतो, म्हणून मी मँगो आणि आईस्क्रीम फ्लेवर दोन घेऊन आले.
येस, व्हेरी नाईस, बहुत बढिया, खूप छान आणि छान प्रकारे आपण पाहू शकता. मॅडम वय किती जरा सांगाल?